जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनानो आणि मातानो आज संपूर्ण महाराष्ट्र जागा झालेला आहे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक शहरात या भ्रष्टाचारांच्या विरुद्ध शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करायला मर्द लागतो आणि तो मर्द आपल्या शिवसेनेत आहे आता तुम्ही ज्या घोषणा दिल्या या भ्रष्टाचारांचं करायचं काय पण डोकं असेल तर ना कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत सुरतेला पडून जायला गुवाहाटीला पडून जायला डोकं कुठे आहे नुसते खोके डोकं नाहीच आहे बरोबर आहे डोक्याच्या ऐवजी खोके आहेत त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत आपण आता ही जे काय सगळे बोर्ड घेतलेत कायद्याचे बन रक्ष... रक्षक बनले काय रक्षक बनले भक्षक सगळे मुखवटे आहेत एकूण जर का विचार केला तर आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडी इंडिया आघाडीतर्फे सर्व खासदारांचा मोर्चा हा निवडणूक आयोगावरती चाललेला आहे पण त्यांना पोलिस आढवत आहेत असं मी आता ऐकलं आपण भ्रष्टाचाराचे युद्ध रस्त्यावरती उतरलेलो आहे ही जी काय जुलुमशाही चाललेली आहे त्याच्या विरोधामध्ये आता जनतेला उतरावंच लागेल आणि जनता उतरते वाट बघते कोण आहे नेतृत्व कोण करत लाज एका गोष्टीची वाटते की आपण दर वेळेला सांगतो की छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र नेहमी महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतोय असा आपला गौरवशाली अभिमान वाटणार हा महाराष्ट्र या भ्रष्ट आघाडीने कितव्या रांगेत नेऊन बसवलाय पाठीकडे एकदम भ्रष्टाचारात नंबर एक, एक पहिल्या रांगेत भ्रष्टाचाराची रांग लावली तर महाराष्ट्र पहिल्या रांगेत पण विकास आणि नीतीमत्ता पाहिली तर महाराष्ट्र शेवटच्या रांगेत अरे खरोखर लाज वाटते आम्हाला तुमची आपलंही ज्या वेळेला सरकार होतं मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आजपर्यंतची अशी आज एक परंपरा आहे की कोणत्याही मंत्र्यावरती आरोप झाले तर त्याची जबाबदारी घेऊन किंवा त्याची जबाबदारी त्याला देऊन त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला जातो आणि चौकशीला सामोरं जावं लागतं मी सुद्धा मुख्यमंत्री असताना राजीनामे घेतले एक मंत्री तुम्हाला माहिती आहे कोण अत्यंत वाईट आरोप होते महिलेवरचे आरोप बरोबर ना त्याला सुद्धा वनवासात पाठवला होता ना वनमंत्री होता वनवासात पाठवला होता अगदी केंद्रामध्ये सुद्धा अशा काही घटना घडलेल्या गट आहेत मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना पाच मंत्र्यांचे राजीनामे शोभाताई फडणवीस शिवणकर होते मग गोलप होते सुतार होते आणि आणखीन एक कोणतरी होते रवींद्र माने आपलेच होते काही पण तरी देखील तेव्हा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की असं नाही चालचं जनतेच्या मला संशय आहे तुम्ही निर्दोषात राजी ना राजीनामा द्या चौकशीला सामोरे जा त्याच्यात निर्दोष असलात तर मी तुम्हाला पुन्हा तुम्हाला पुन्हा मंत्रिमंडळात घेईन याला म्हणतात कारभार याला म्हणतात मग ते जे काय आहे ना शब्द जनताभिमुख आता जनताभिमुख नाहीच आहे नुसतं पैसे गिळणार मुख आहे यांच ज्या पद्धतीने नुसते आरोप नाही केले आपण अंबादास दानवे आहेत अनिल परब आहेत पुराव्यानिशी सभागृहामध्ये लख तर आपण वेची लाव टांगली होती पुराव्यानिशी कोण डान्सबार चालवते आमचा मंत्री कोण बॅगा घेऊन बसले हा आमचा मंत्री पण एक गोष्ट विचित्र किंवा चांगली अशी पाहायला मिळाली की जस अभ्यास कोणताही असो तुमची आवड कोणतीही असो पण तुम्हाला सत्ता टिकवण्यासाठी कोणतं तरी मंत्रीपद आपल्याला द्यावं लागतं पण पहिल्या प्रथम असं झालं की एका व्यक्तीला आवडीचं खातं मिळालं कोण रमी मंत्री हे रमी मंत्री आहेत क्रीडा मंत्री कुठे आहेत शेतकऱ्यांची चेष्टा करतात शेतकऱ्यांना थट्टा शेतकऱ्यांची थट्टा करतात आणि भर सभागृहामध्ये रमी खेळतात तुम्ही कशात रमतात तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाहीये लक्ष द्यायला वेळ नाहीये आणि देवेंद्र फडणवीस आम्हाला वाटलं होतं की त्या भाजपचे हे कोणतरी परंपरा पुढे चालवणारे असतील आरोपांनी पुराव्या निशी आरोप केल्यानंतर बिना चौकशी चौकशी कसली करताय कर चौकशी करायची गरज नाही मंत्र्यांची हकालपट्टी केली के जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती असा विश्वास होता पण मुख्यमंत्री सांगतात नाही आम्ही त्यांना समज दिलेली आहे की यावेळेला रमी नको खेळू तीन पत्ती खेळ ही समज समजी समज नाही समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे की पुढच्या वेळेला बॅग उघडी टाकू नको बॅग बंद ठेव हो। पुढच्या वेळेला तू सावली बार नेऊ ठेवू नको भर उन्हाचा बार काढ हे बघा हालहून सावलीमध्ये डान्स बार नको उन्हामध्ये बार कर आम्ही समज देऊन त्यांना सोडून दिलेले आहे पुन्हा असं करायचं नाही ठीक आहे चांगली गोष्ट आहे जर तुम्ही या भ्रष्टाचाराना पुरावे देऊन सुद्धा केवळ समज देऊन सोडून देणार असाल तर मग आमच्या उपराष्ट्रपतींना तत्काळ राजीनामा घेऊन त्यांना वनवासात का पाठवलं धनकड कुठे आहेत जगदीश धनखड अजून नुसतं ऐकलंय राजीनामा का घेतला त्यांचा त्यांनी राजीनामा का दिला कारणच नाही समोर आलेलं मी जेव्हा दिल्लीत गेलो होतो तेव्हा मला असं सांगितलं की धनखड हे या सरकार विरुद्ध काहीतरी कारस्थान करत असतील किंवा होते हा संशय आला म्हणून त्यांना तडकाफडकी काढलं आणि गायबच केलं आणि गायब केलं मग धनखड ना का नाही समज दिली हो की पुन्हा असं करायचं नाही केलं तर मारी ना पट्टीने मारीन मी तुम्हाला हा अंगठे धरून उभं करेन तुम्हाला मी ही समज धनकड ना का नाही दिली आणि धनकड काय म्हणजे जसं चीन मध्ये चाललेलं आहे चीन मध्ये तुम्ही कळत किंवा न कळत असं म्हणतात कि तिथल्या सरकार विरुद्ध कोण बोललं तर दोन ते तीन दिवसात तो माणूस अदृश्य होतो कुठे जातो तेच कळत नाही आज आमचे उपराष्ट्रपती अजून नवीन उपराष्ट्रपती झालेले नाहीत त्यांनी राजीनामा जरी दिला असला तरी मग मा माझी म्हणा किंवा नवीन उपराष्ट्रपती नेमले गेलेले नाहीत म्हणून उपराष्ट्रपती म्हणा आहेत कुठे ते तरी दाखवा कारण त्यांनी राजीनामा देताना कारण काय सांगितलं तब्येत बिघडली मग कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेत कोणता डॉक्टर त्यांना उपचार करतोय का तुम्ही डायरेक्ट त्यांचं ऑपरेशन केलंयत काय नेमकं धनखडांचं झालंय काय आणि म्हणूनच की ज्या दिशेने हा राज्यकारभार चाललेला आहे ज्या दिशेने आपला देश आपला महाराष्ट्र चाललेला आहे आज परत एकदा आपल्या खांद्यावरती जबाबदारी आलेली आहे हे जरा वेगळं आंदोलन आहे हे शिवसेना स्टाईलचं आंदोलन नाहीये शिवसेना म्हटल्यानंतर कसं आंदोलन होतं हे आपल्याला माहिती आहे पण आज मी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे या इथून संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना सांगतोय की दोन हजार चौदा साली ज्याप्रमाणे मोदींनी एक चायपे चर्चा केली होती तशी तुम्ही जिथे जिथे जाल जिथे बसाल चहाच्या टपरीवरती बसा अगदी केस कापायला सलून मध्ये बसा कुठल्याही रेस्टॉरंट मध्ये बसा सावलीबार सोडून कुठेही बसा आता महाराष्ट्रामध्ये चर्चा करायची ती भ्रष्टाचार पे चर्चा होऊ द्या भ्रष्टाचारावरती चर्चा आणि जोपर्यंत हे भ्रष्टाचारी मंत्री काढले जात नाहीत तोपर्यंत आपलं था तो आंदोलन थांबणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही मला देवेंद्र फडणवीसांची किम येते अरे पाचवी बहुमत आहे वरती तुमचे बाप जरी तिकडे बसलेत दिल्लीमध्ये तरी सुद्धा तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारान काढायला म्हणजे देवेंद्र फडणवीसांची जर का हालत पाहिली तर त्यांना म्हणजे स्वतः असं धरू की स्वतः काही भ्रष्टाचार केलेले नाही मग का तुम्ही त्यांच्यासाठी बदनामी ओढवताय का तुम्ही त्यांना त्यांच्यावरती पांघरुण घालताय काय तुमच्याकडे एवढ्या बहुमतामध्ये ज्याप्रमाणे जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपा भ्रष्टाचारी जनता पक्ष त्यांच्याकडे अध्यक्ष करायला माणूस नाहीये तसच तुम्हाला हे भ्रष्टमंत्री काढून दुसरे मंत्री त्यांच्याकडे तुमच्याकडे घ्यायला काय माणूस नाहीये कोणाचा दबाव आहे तुमच्यावरती देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावा की हे त्यांना पटते का भ्रष्टाचार त्यांना पटतोय काय पटत असाल तर मग बघू महाराष्ट्रातली जनता आहे आणि तुम्ही आहात तुम्ही म्हणजे ते भ्रष्टाचारी पण नसेल तर देवेंद्र फडणवीसांनी सांगायला पाहिजे मला काढायचं हो पण झालं असं की सहनही होत नाही आणि सांगता येत नाही अशी परिस्थिती झाली दबाव आहे माझ्यावरती अरे द्या ज उगारून दबाव नाहीतरी तुम्ही मतांची चोरी केली त्याच्या विरुद्ध तिकडे दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चा निघतोच आहे आणि काँग्रेसने त्यांना एक एक चांगला शब्द दिलाय चीफ मिनिस्टर नाही काँग्रेसनी म्हटले थिफ मिन, मिनिस्टर चोरांचा सरदार आहे तर हे पाप कारण ह्या संध्या कधीतरी मिळतात कधीतरी मिळते मला सुद्धा संधी नशिबाने अनपेक्षितपणाने मिळाली होती तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या कठीण काळात सुद्धा आपण सरकार चालवून दाखवलं महाराष्ट्र वाचून दाखवला अरे सत्ता येते आणि सत्ता जाते पण शेवटी इतिहासामध्ये तुमची नोंद काय होते ते महत्वाचं आहे म्हणून फडणवीसांना सांगतो की जर तुमच्यामध्ये जरा जरी अभिमान स्वाभिमान आणि धैर्य असेल तर वरचा दबाव बघू नका तुमचा खालचा दबाव जर का इथून वाढला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मा, पलटाभोही थोडी होईल आणि म्हणून ही, हो ही। आजपासून सुरुवात झालेली आहे ज्या ज्या पद्धतीने जनतेमध्ये हा भ्रष्टाचार पोचवता येईल त्या त्या पद्धतीने पोचवा आधी गणपती उत्सव आहे पोचवा त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचारांच्या मंत्र्यांचे सगळे जे काही आहेत पुरावे त्याच्यानुसार सगळीकडे मांडा आणि त्यांना सुद्धा कळू द्या की आम्ही गणपती भक्त आहोत या भ्रष्टाचारांचे अंधभक्त नाही आहोत एक महाराष्ट्रामध्ये जो आवाज उठला आणि महाराष्ट्राने पुढाकार घेतला तर मला खात्री आहे की ह्या येऊ घातलेल्या हुकुमशाहीच्या विरुद्ध विरोधात संपूर्ण हिंदुस्थान उभा राहिल्याशिवाय राहणार नाही आणि आजचं आपलं ठिकाण हे शिवतीर्थच आहे शिवाजी पार्क आहे दसऱ्याला भेटणारच आहोत त्यावेळेला तर बोलेनच पण आज या शिवाजी पार्कमधून आपण ही भ्रष्टाचार जाळून टाकणारी मशाल घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाल आणि महाराष्ट्राला योग्य दिशा दाखवाल असा विश्वास व्यक्त करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र